आता एक ब्रेकिंग News समोर येत आहे. सदनिका घोटाळा प्रकरणी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात कालच अटक वॉरंट जारी करण्यात आला होता. यातच आता मंत्री कोकाटे यांना अटक करण्यासाठी Nashik police आयुक्त कार्यालय येथून पथक रवाना झालंय. याविषयी अधिक माहिती एसीपी संदीप मिटके यांनी दिली आहे.
चला चला मागे मागे
चला मागे चला हळूहळू. अरे चला ते येऊ तर दे त्यांना.
Nashik येथील दहावे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्याकडून श्री माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांचे एन बी डब्ल्यू वॉरंट प्राप्त झालेले आहे. त्याच्या बजावणीकरता Nashik शहर police आयुक्तालयाची टीम मुंबईकरता रवाना होत आहे.
सर, किती किती अ, अधिकारी याच्यामध्ये आहे, अ, किती कर्मचारी आहे?
नाही, तीन अधिकारी आणि साधारणतः दहा कर्म दहा अंमलदारांचा यात समावेश आहे. धन्यवाद.
कशा पद्धतीने पुढची कारवाई होणार आहे सर? कारवाई कशी होईल याची?
N B N B W जे वॉरंट प्राप्त झालेले आहे त्याची बजावणी करण्यात येणार आहे.
बरं, आपण लीलावती हॉस्पिटलमध्ये जाता या सगळ्या टीमला घेऊन?
हो हो.
बरं, पुढची कारवाई कशी असेल सर? ही कायदेशीर कारवाई कशी पार
आता गेल्यावर वॉरंटची बजावणी करणार आहे आम्ही.
कोणाच्या नेतृत्वामध्ये ही टीम जाते?
N B W.
कोण कोण?
हे माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशाने अ, नेतृत्वाखाली ही टीम काम करत आहे.
आपण सगळे पाठीमागे चला. येते सर. चला मागे चला हळूहळू. या सर या. मोबाईल मागे घे, मोबाईल मागे घे, ढकलू नको हाताने, मी पण ढकलू ना.
ए, कोण आहे रे हा?
या, हे मागे मागे हळूहळू येऊ दे त्यांना, येऊ दे. ए, मो- मोबाईल घेणार आहे मागे, तू मागे
अरे मागे चला ना यार थोडं.
चला चला हळूहळू चला.
मोबाईल आणता.
ए इसा-
किरण भाऊ मोबाईल येतो कॅमेऱ्यात. किरण भाऊ.
अरे मला पूर्ण.
दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.